नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तुरीचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आतापर्यंत शिरपूर या बाजारपेठेमध्ये एकोणतीस जानेवारीला सर्वात जास्त अकरा हजार दोनशे त्रेचाळीस प्रति क्विंटल हा भाव मिळालेला होता. तर एकतीस जानेवारीचे आजचे बाजारभाव पाहूया. तर दोंडाईच्या येथे कमीत कमी सात हजार एक, जास्तीत जास्त दहा हजार पाच रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे एक रुपये हा भाव मिळाला. यानंतर वार्षिक बैराग येथे कमीत कमी आठ हजार, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे बावन्न रुपये आणि सरासरी दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. उदगीर येथे कमीत कमी साडेनऊ हजार, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे एक रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. कारंजा येथे कमीत कमी आठ हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त दहा हजार पंधरा रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर हिंगोली येथे गज्जर तुरीला कमीत कमी नऊ हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दहा हजार पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. जालना येथे लाल तुरीला कमीत कमी नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार चारशे बारा रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे दहा रुपये आणि सरासरी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अमरावती येथे कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार शंभर रुपये आणि सरासरी नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यवतमाळ येथे कमीत लाल तुरीला कमीत कमी आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त नऊ हजार सहाशे पाच रुपये आणि सरासरी नऊ हजार दोनशे दोन रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर नागपूर येथे लाल तुरीला कमीत कमी साडेआठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे अकरा रुपये आणि सरासरी नऊ हजार सातशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर चाकूर येथे कमीत कमी नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार बावीस रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे चार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. औराद शहाजानी येथे कमीत कमी नऊ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दहा हजार शंभर रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर जळकोट येथे कमीत कमी नऊ हजार सहाशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकवीस रुपये आणि सरासरी नऊ हजार आठशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर शेतकरी बंधूंनो, जालना येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार सातशे नव्याण्णव रुपये आणि सरासरी दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार तीनशे अडतीस रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला.
यानंतर करमाळा येथे कमीत कमी नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे अकरा रुपये आणि सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. गेवराई येथे कमीत कमी साडेनऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. औराद शहाजानी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे नऊ रुपये आणि सरासरी दहा हजार चौपन्न रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. तर हे होते शेतकरी बंधूंनो आजचे तुरीचे भाव. तरी येणाऱ्या काळात अकरा हजार रुपयापर्यंत लवकरात लवकर तूर जायला हवी अशी अपेक्षा आहे. तसेच जे काही तूर आयात केली जाते तर त्यामध्ये सुद्धा टेन्शन निर्माण झाल्यामुळे ते तूर येण्यासुद्धा टाईम लागू शकतो. त्यामुळे आपल्या तुरीच्या भावाला त्यामुळे आपल्या तुरीला चांगला भाव मिळू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.